सोलापुरातील युवतीवर दुष्कर्म केल्याप्रकरणी अमोल ज्ञानदेव जाधव, राहणार औरंगपूर, तालुका राजुरी, जिल्हा बीड याच्यावर असलेली दाखल फिर्याद कोल्हापूर उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती एम एस कर्णिक व शर्मिला देशमुख यांनी रद्दबातल केली. यात हकीकत अशी की पीडिता व आरोपी अमोल हे नातेवाईक होते व त्यांचे लग्न जमले होते, परंतु काही दिवसांनी त्यांचे लग्न मोडले. त्यानंतर दोघे फोनवर बोलत होते. आरोपी अमोल हा मी तुझ्याशीच लग्न करणार असे म्हणत होता. दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अमोल हा सोलापूरला आला व त्याने पीडितेस बोलावून घेऊन तीस हॉटेलमध्ये घेऊन तिच्यावरती दुष्कर्म केले. त्यानंतर अमोल याने पीडितेस फोन करून वाढदिवसासाठी बीड येथे बोलावले. दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पीडिता ही बीड येथे आली असता अमोल याने लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर दुष्कर्म केले. पीडिता ही अमोल यास लग्नाबाबत विचारत असता तो थोडे थांब असे म्हणत असायचा. दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अमोल याने तिच्या घरी येऊन शिवीगाळ करून तिचे वडिलास जीवे मारण्याची धमकी दिली. अशा आशयाची फिर्याद पीडितेने सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सलगर वस्ती पोलीस ठाण्यात दिली होती. त्यावर आरोपी अमोल जाधव यांनी ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्यामार्फत कोल्हापूर उच्च न्यायालयात त्याच्या विरुद्ध दाखल असलेली दुष्कर्माची फिर्याद रद्द होण्याबाबत याचिका दाखल केली होती. याचिकेच्या सुनावणीवेळेस यातील पीडितेस खटला पुढे चालवण्याचा नाही, तिने दाखल केलेली फिर्याद रद्द करण्यास तिची हरकत नाही हे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. त्या पुष्ठार्थ सर्वोच्च न्यायालयाचे निवाडे सादर केले. त्यावरून न्यायमूर्तींनी आरोपी विरुद्ध दाखल असलेली फिर्याद रद्दबातल केली. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट वीर शिंदे यांनी काम पाहिले.